आंबेगाव बुद्रुक परिसरात तिरंगा रॅलीचं आयोजन, नागरिकांकडून जय हिंदचा नारा. वंदे मातरम, भारत माता की जय या घोषणांनी दुमदुमला आंबेगाव परिसर. राज्यातील महायुती सरकारकडून विविध जिल्ह्यात तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आलं आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थितीत सैन्य दलाच्या समर्थनार्थ आणि भारतीय जवानांचे मनोबल वाढवण्यासाठी तसेच ऑपरेशन सिंदूर'च्या यशानिमित्त संपूर्ण देशभरात तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आलंय. भारती विद्यापीठ, दत्तनगर, आंबेगाव बुद्रुक परिसरातही भारतीय जनता पार्टीमध्ये हवेली मंडळ अध्यक्ष संदीप भाऊ बेलदरे पाटील यांच्या नेतृत्वात तिरंगा रॅली काढण्यात आली. यावेळी भाजपा नेते जालिंदर कामठे, शुभांगीताई बेलदरे, अमर चिंधे, गणेश नलावडे, सुधीर निवंगुणे आदींसह परिसरातील माजी सैनिक बांधव, भाजप पदाधिकारी, नागरिक, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रॅलीच्या निमित्ताने नागरिकांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानलेत. या भव्य विजय सन्मान रॅलीची सुरुवात संदीप भाऊ बेलदरे पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयापासून झाली. रॅलीची सांगता सरहद चौक, भारती विद्यापीठ येथे झाली.
नमस्कार, मी संस्थापक जय जवान सैनिक प्रतिष्ठान आंबेगाव पठार कात्रज विभाग. आज ही तिरंगा रॅली आपल्या सर्वांचा अभिमानाचा विषय आहे. हे सर्वांनाच माहिती आहे, आपण संपूर्ण देशामध्ये आज तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात येत आहे. तिरंगा रॅली आपण कशासाठी केलेली आहे, तर आपण हा पलग पहलगामचा जो बदला आपण घेतलेला आहे पाकिस्तानकडून, तर सर्वांना जो अपेक्षित होता असाच आपण काम केलेलं आहे. आणि आपल्या सैन्यानं जे कार्य के केलेलं आहे कार्य हे अतिशय उत्साहपूर्ण आणि कौतुकास्पद आहे. याच्या प्रत्येतच आज ही तिरंगा रॅली आपण या ठिकाणी करत आहोत. जय हिंद.
वंदे मातरम, वंदे
मातरम.
आज या ठिकाणी दत्तनगर आंबेगाव या परिसरामध्ये मध्य हवेलीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आज या ठिकाणी आपल्या सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी तिरंगा रॅलीचं आयोजन केलं आहे. खऱ्या अर्थानं जो पहलगामावरती भ्याड हल्ला झाला होता त्याचा या ठिकाणी आपण जो बदला घेतला आणि पाकिस्तानच्या आत घुसून आपण त्यांच्यावरती जो शस्त्र हल्ला केला आणि आपल्या सैन्याने जे मोठं क कर्तृत्व केलं, त्या पराक्रम केला, त्याचा या या ठिकाणी आपण मनोबल वाढवण्यासाठी या भागातून एक एक भव्य अशी रॅली या ठिकाणी आपण काढत आहोत. धन्यवाद.
आज मध्य हवेलीच्या वतीनं संदीप आमचे बेलदरे यांच्या पुढाकारानं तिरंगा रॅली आज देशभरात आपण पाहतोय. सगळ्या ठिकाणी भारतीय नागरिक एकत्र येऊन जो पाकिस्ताननी पहलगामला भ्याड हल्ला केला, त्याचा निषेधार्थ भारतीय जवानांची कामगिरी केली, त्या जवानांचं आपण सगळ्यांचे कौतुक करायचं आहे. पाकिस्तानामध्ये त्या ठिकाणी घुसून काय अतिरेकी ठार मारले आणि ते अत्यंत गरजेचं होतं. आणि असं असताना जवानांनी जे शौर्य दाखवलं, जो पराक्रम केला, त्यांना मॉरली सपोर्ट करणं एक भारतीय नागरिक म्हणून आपलं आद्य कर्त कर्तव्य आहे. त्या भूमिकेतनं देशभरामध्ये ठिकठिकाणी तिरंगी रॅली निघतात. खऱ्या अर्थानं जवानांचा त्या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे. देशाकरता ते आपण झटतोय, आपण या ठिकाणी आज शांत आहोत. केवळ सीमेवरती आपले जवान रात्रंदिवस पहारा करून भारतीयांचं रक्षण करतात. अशा जवानांचं सगळ्यांनी त्या ठिकाणी मॉरल सपोर्ट म्हणून त्यांच्या पाठीमागं उभं राहणं भारतीय म्हणून आपलं कर्तव्य आहे. याच भूमिकेतनं आज या ठिकाणी संदीप बेलदरे त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी तिरंगा रॅली आयोजित केली आहे. मी खऱ्या अर्थानं एक भारतीय म्हणून मला सार्थ असा अभिमान आहे आणि आपण सगळेजण एकत्र येऊन या देशाकरता आपण एक होऊया. देश प्रथम, नंतर आपण सगळे, ही भूमिका महत्त्वाची आहे. म्हणून जवानांना पाठिंबा देण्याकरता ही तिरंगा रॅली आहे. धन्यवाद.